आज आपण पारंपरिक आजी पणजीची एकदम चविष्ट असा लाडू तयार करण्याची रेसिपी पाहणार आहोत. घरातल्या साहित्यापासून हा लाडू तयार होतो. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. घरामध्ये जर तयार भाकरी असेल तर या एका भाकरीपासून आपण लाडू तयार करणार आहोत. अतिशय हेल्दी आणि स्वादिष्ट लाडू तयार होतो. त्यासाठी आता आपण भाजलेले शेंगादाणे घेतले. ही अर्धी वाटी भाजलेले शेंगादाणे आहेत आणि फुटाण्याची डाळ आहे अर्धी वाटी. शेंगदाणे आणि फुटाणे आपण आता मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. शेंगदाणे आणि फुटाणे आपले बारीक छान झालेले आहेत. आता आपण भाकरी आहे तिचे तुकडे करून घेणार आहोत. ही भाकरी मी शिल्लक राहिलेली भाकरीपासून आपण हे लाडू तयार करतोय. ताज्या भाकरीचा पण तुम्ही अशा पद्धतीचा हा लाडू तयार करू शकता. भाकरी आपली चांगली बारीक झालेली आहे. आपण याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. हा गूळ आपण बारीक कट करून घेतला आहे. मिक्सरला आपण हे सर्व मिश्रण बारीक केल्यामुळे झटपट तयार होतं आणि शेंगादाणे, फुटाणे, भाकरी आणि गूळ हे सर्व एकजीव झालं आहे. आता याच्यामध्ये आपण 1/4 चमचा म्हणजे पाव चमचा सुंठ पावडर घातली आहे आणि चिमूटभर चवीसाठी मिठाचा वापर केला आहे. लाडूची पौष्टिकता वाढवण्यासाठी आणि लाडूला छान बाइंडिंग येण्यासाठी आपण एक मोठा चमचा घरात तयार केलेलं हे जे साजूक तूप आहे त्याचा वापर करणार आहोत. हे तूप व्यवस्थित आपल्या सर्व मिश्रणात मिक्स करायचं आहे आणि एकदा फक्त आपण या मिक्सरला याला गरका मारून घेणार आहोत, ज्यामुळे तूप आणि सर्व बाकीचे जे पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स होईल. आता हे आपलं सर्व मिश्रण छान एकजीव झालं आहे. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यातलं मोठ्या भांड्यात काढून घेतो आणि याचे आपण छान असे छोटे छोटे लाडू तयार करून घेणार आहोत.
हे लाडू खायला अतिशय अप्रतिम लागतात, बिलकुल ओळखायला येत नाही. आपण ज्वारीच्या भाकरीचा हा लाडू तयार केलेला आहे. याच्यामध्ये आपण शेंगादाणा, फुटाणा, तूप, गूळ वापरला आहे आणि ज्वारीची भाकरी वापरली आहे, त्यामुळे अतिशय हेल्दी पौष्टिक आपला हा लाडू तयार झाला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गॅसचा वापर न करता, गॅस चालू न करतासुद्धा अतिशय हेल्दी ही रेसिपी तयार होते. तुम्हाला जर इन्स्टंट एक कुठला गोडाचा पदार्थ तयार करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीचा लाडू तयार करू शकता. बघा, मस्त आपला हा लाडू तयार झाला आहे. वाटीमध्ये अशा पद्धतीने फिरवल्यामुळे त्या लाडूला छान असा गोल शेप येतो आणि लाडू झटपट तयार होतात. आपण ज्या भागामध्ये राहतो त्या भागातलं पिकवलेलं धान्यापासून जर तुम्ही अशा रेसिपीज तयार केल्या तर त्या पचायला खूप सोप्या जातात. आणि गहू हा पचायला अतिशय अवघड असतो आणि सतत बैठे कामं करणाऱ्या लोकांसाठी, ज्यांना गहू टाळायचा आहे आपल्या आहारामध्ये, त्यांनी आपल्या आहारात नियमित भाकरीचा वापर करावा. आणि जर भाकरी शिल्लक राहिली तर त्या शिल्लक राहिलेल्या भाकरीपासून अशा पद्धतीची ही स्वादिष्ट अशी गोडाची पण रेसिपी तयार करता येते. अतिशय पौष्टिक आपली रेसिपी आहे ही. मुलांना तुम्ही शाळेच्या डब्यामध्ये मधल्या वेळेसाठी खाऊ खाऊ म्हणून सुद्धा देऊ शकता. अतिशय हेल्दी आणि टेस्टी आपली ही ज्वारीची भाकरीची ही रेसिपी तयार झालेली आहे. पारंपरिक पूर्वीच्या काळामध्ये आजी पणजी आपल्याला सुट्टीमध्ये जेव्हा आपण गावी जायचो तेव्हा मुलांना खेळून आल्यानंतर जर भूक लागली की अशा पद्धतीचे लाडू खायला दिले जायचे आणि अतिशय हेल्दी आणि टेस्टी हे लाडू बनायचे. तुम्हाला जर ही रेसिपी खाताना तुमच्या आजीची आठवण आली असेल तर ती नक्की सांगा आणि रेसिपी करून बघा, आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर अशा पद्धतीच्या ह्या रेसिपीज पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा, ज्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. एका भाकरीपासून आपले 9 लाडू तयार झालेले आहेत. अतिशय टेस्टी आणि दिसायला पण खूप छान दिसत आहेत. सकाळची सुरुवात जर अशा पद्धतीची रंगीबेरंगी फुलं पाहून आणि आपल्याला ब्रेकफास्टला जर अशा पद्धतीचा टेस्टी आणि स्वादिष्ट पौष्टिक हा जर लाडू खाल्ला, 1 कप दूध आणि अशा पद्धतीचा लाडू खाल्ला तर दिवसभर भूक लागणार आहे. अशा पद्धतीनं आपण फोडून लाडू दाखवतोय. मस्त आपला हा लाडू तयार होतो आणि 3-4 दिवस हा लाडू आरामामध्ये टिकतो. यावर्षीच्या फेस्टिवलमध्ये जर तुम्हाला वेळ नसेल स्वीट डिश बनवायला तर अशा पद्धतीचा झटपट फ्रेश भाकरीपासून सुद्धा तुम्ही हा लाडू तयार करू शकता. इन्स्टंट ही रेसिपी तयार होते आणि कमी वेळेमध्ये झटपट बनणारी स्वीट डिश, ती पण पौष्टिक, आपल्या हेल्थची काळजी घेणारी ही रेसिपी आहे. नक्की तयार करून बघा. Thank you.